तुम्ही काय सांगितलं? तुम्ही महाराष्ट्र सरकार आता जी आर आलात का? जी आर आलायत का? मराठीमध्ये तुम्ही त्यांना सांगता का मराठीमध्ये बोलायचं? तुम्ही का राजनीती करतायत का? नियम नाही. मी काय तुम्हाला बोलतोय, त्यांना हिंदी येतात, त्यांना मराठी बोलत नाही. तुम्ही बुरखेवाली बघून ना तुम्ही त्यांच्याशी बोलतायत का तसं? मग तुम्ही कसं सांगितलं का मराठीमध्ये बोलायचं? बुरखेचा विषय काढला काय? तुम्ही मराठीमध्ये सांगायचं, आम्हाला हिंदी कळत नाहीये, तुम्ही असं विचारतात. हा, नाही नाही, ज्यांना तुम्ही काय सांगितलं त्यांना की आम्हाला हिंदी येत नाही, ट्रान्सलेटर बोलून घ्या, ट्रान्सलेटर बोलून घ्या. मराठीमध्ये नाही नाही मराठीमध्ये मराठीमध्ये आम्हाला मराठीत करतो, आम्हाला हिंदी येत नाही. तुम्हाला हिंदी येत नाही का? नाही, नियम नाही. तुम्ही राजकारण करताय की तुम्ही तुमची ड्युटी करताय? हे तुम्ही महानगरपालिकामध्ये तुम्ही काम करताय, हे राजकारण विषय नाही.
नियम चलेगा.
हा विधान भवन किंवा लोकसभा संसद नाहीये ते तुम्ही मराठी हिंदीमध्ये बोलायचं का इंग्लिशमध्ये बोलायचं का मराठीमध्ये बोलायचंय? तुम्ही कोण आहे त्यांना सांगायचं मराठीमध्ये आम्हाला बोला? हा, तुम्ही का राजकारण करतायत का? जर तुम्हाला राजकारण करायचंय, बोट खाली ठेव. एक मिनिट, तुला तुला माहित नाही तू कुणाशी बोलतोय. तुझ्या प्रकाश जावडेकर साहेबांना सांग, रेहान मेमन कोण आहे, गुगलवर सर्च कर. हा, तू त्यांना का मुस्लिम आहे म्हणून का तू त्यांना प्रेशर टाकतोस का? मराठीमध्ये बोल, नाही हे बोल ते बोल. नाही, दोन मिनिटं. हे त्यांची चुकी आहे. काय माहिती का, हे लेडीकडे आली होती चितापासून, बरोबर? ती इथं आली, त्यांचं बर्थ सर्टिफिकेटचं काय करेक्शन होतं, त्यांना आम्ही इथं पाठवून दिले, बरोबर आहे? ते इथं आले ते सांगतात की आम्हाला मराठी हिंदी येत नाही, मराठीमध्ये बोला. हे काय तुम्ही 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 काय करताय?
तो हमको मराठी नहीं आती तो हम नहीं बोल पाएंगे ना मराठी हम लोग.
जर तुला हा मराठी भाषेवर जर तुमची जर बोलायचे असेल, तुम्ही तुमच्या पद्धतीने हा राजीनामा द्या आणि बाहेर जावाने राजकारण करा.
वो लोग जबरदस्ती है क्या मराठी बोलने के लिए?
हे काय तुमची पद्धती आहे काय बोलायची?
ठीक आहे, मी थोडासा मोबाईल
हा, माझंच आहे.
हाँ,
एक मिनिट. नाही नाही, हे काय आम्हाला सांगतात का?
मराठी बोलो बोलते तो हम लोग को मराठी नहीं आता तो कहाँ से बोलेंगे मराठी का?
हा, मराठी मराठी जर तुला मला माझ्याशी मराठी बोल ना, हे मला येत नाही.
हाँ, हम लोग को मराठी आता है क्या?
इंग्लिश येते का तुला? तुला इंग्लिश येत आहे का बोलायला? आता मी त्यांच्या आयुक्त साहेबांकडे करणार आहे, आम्हाला तुला ॲटिट्यूड दाखवतो का तू?
जबरदस्ती बोलता है क्या मराठी बोलने के लिए? वो अकेले औरत है तो उसके उसको डरा के बोलेगा क्या?
जर तुला राजकारण करायचंच ना, राजीनामा द्या, बाहेर जाऊन तुझं राजकारण कर.
भाईजान, अब रुकिए, आप अपने साथ
हा, बुरकेवाली दिसतात म्हणून तू करतायत का?
हाँ, उसने बोलेंगे कि मराठी बोलो करके.
मराठीमध्ये येतात नाही येतात, माझ्याशी मराठी बोल ना.
हम लोग मराठी नहीं बोले, हम लोग हिंदी बोलते तो हिंदी में बात करने का ना. क्या आप लोग को हिंदी नहीं आती है क्या?
ठीक है, आप आप शांत शांत शांत.
राज हे ना, हे जे आहेत का तुला बोलायचंय, हे करू नका.
क्या शांत रहने का?
तू डीपीवर आहे. सर्व समाजाला आपल्याला घेऊन काम करायचंय. कुणाच्या आपण ते काम साठी ते काम करून तुम्ही द्यावा. तुम्ही त्यांना सांगा की आम्हाला हिंदी हिंदी आम्हाला समजता नाही, मराठीमध्ये बोला.
पहली बार सुनने में बोला, बोल समझने बोलने आ रहा है कि मराठी बोलो बोलो करके.
हे काय तुला मराठी तुला विषय काय नाही.
भाईजान, अब आप मेरे साथ आइए भाईजान,
नाही नाही, आता शिंदे साहेबांनी फोन लावतोय.
कैसे आने का? अकेले को देख के कुछ भी बोलेंगे क्या लोग?
भाईजान आप आइए मेरे साथ आइए प्लीज.
मराठी बोलो मराठी बोलो, तू मराठी बोला, हम लोग मराठी नहीं पढ़े, हम लोग हिंदी बोलते, तुम लोग भी हिंदी बोलो, तुम भी हिंदी पढ़े हो.
शांत शांत. आपा आपा
कैसे जानते हो? ऐसा बदतमीजी से बात करेगा क्या वो अकेले को देख के?
आपा आपा चला भाईजान, आप मेरे साथ आइए.
हाँ, प्यार जैसा रोकेगा वो यहाँ से.
आप
त्यांना असं त्यांनी नाही नाही, ऐका ऐका,
फिर हमको नहीं था,
वो साहब साहब से बात करो.
हे काय केलं माहिती का तुम्हाला?
ठीक है, ठीक है यार, जे काय असेल आपण सॉल्व करू.
हे असं तुम्ही लोकांना त्रास देता काय बाबा? तुम्ही काम करून द्या त्याचा. हिंदी आणि मराठीचा काय विषय आहे?
ठीक है, ठीक है, आप वही चल
हा, तुला राजकारण करायचं तर ये
सिर्फ मतलब ही नहीं है तो हिंदी बोलते,
ठीक ठीक है, ठीक
ना,
मराठी बोल बोलते बोलने का
है,
ये तुला
जरूरत नहीं.
ठीक है, काय भाई साहब,
राजकारण जर करायचं तर तुम्ही करा ना बाहेर.
हमारा काम ही नहीं है, हम लोग साथ में क्या इसको
तुमची जर हिंमत असेल ना, हे व्हिडिओ इकडे या, इकडे या, व्हिडिओ काढा, इकडे या.
ठीक ठीक ठीक
जर तुम्हाला मराठी भाषेमध्ये बोलायचं आहे ना, मी तुमच्या पाठीशी उभा राहतो. सगळ्यात महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी भाषा सगळ्या बोर्ड वगैरे लावत आहेत. करतात काय? हे काय इंग्लिशमध्ये काय लिहितात? Birth birth and death register हे का ना बाहेर? जन्म मिती हे नोंदणी हे इथं लिहू कशाला ठेवलं ते? हा,
बाहर के देश की भाषा आप लोग कर रहे ले.
ठीक है भाईजान, आप आइए प्लीज प्लीज.
मराठी में लिखो फिर पूरा, इंग्लिश में कैंसिल करो, इंग्लिश में बात भी नहीं करनी हमको.
काय नाही इथं काय लावलं तुम्ही?
फोटो निकालो उसका सामने से.
अब आइए, अब आइए आप.
आ रहे ना, आ रहे ना, कुछ बोल रहे नहीं ना, चुपचाप खड़े ना हम लोग.
इथे बदली करून टाकतो. हे काय? हे साहेब बरोबर आहे का तुम्ही सांगा?
नाही नाही, ठीक आहे साहेब, आपण आपण करू ना.
हा, आम्ही लोकांना, आम्ही अधिकाऱ्यांना साहेब आम्ही स्वतः मदत करतो. हा, हे भारतीय जनता पक्षाचे साहेब मी माझे मंत्री सगळे मोर्चा करतो साहेब. आम्ही सगळ्या तुमचे हे प्रकाश जावडेकर हे सगळं आम्हाला साहेब.
ते एकदम.